आज सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याची मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीच्या नियोजनाची बैठक झाली. जरांगे पाटलांनी कालच सांगितले, वीस तारखेपासून परत आमरण उपोषण चालू करणार. पण सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं ठराव झाला की ह्याच्या पुढे त्यांनी आमरण उपोषण करू नये आणि त्यांना विनंती करण्यात आली, लवकरात लवकर सोलापूर शहरासाठी शांतता रॅलीचं आपण आयोजन करणार आहोत. पण त्याच्या नियोजनामध्ये स्टेज कुठं असावा, तो स्टेज हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात असो. दोन्ही साईडनी एकवीस सप्टेंबर दोन हजार सोळाचा मोर्चा निघाला, त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीने लोक उद्याच्या शांतता रॅलीमध्ये, शांतता रॅली बहुतेक या महिन्या अखेरीस होण्याची शक्यता असून दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिलं शहर हे सोलापूर असणार आहे, त्यानंतर पुढच्या शहरांचा नंबर लागणार आहे. मराठा आरक्षणाला मराठ्यांना ज्या पद्धतीनं वेगळं पाडून षडयंत्र रचलं जात आहे की मराठा समाज ही जातीवादी आहे, मराठा समाजाला एकटं पाडायचा प्रयत्न केला जात आहे, त्यासाठी शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून सर्व समाजातील सर्व बांधवांना आपण या शांतता रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणार आहोत. आता याच्यानंतरच्या भविष्यातले ज्या काही अपडेट असतील ते मीडियाला आपण देऊच, पण आज बांधवांची बैठक घेतली कारण का तालुक्यातून गावागावातून गरजवंत मराठा ह्या रॅलीमध्ये सहभागी झाला पाहिजे यासाठीच्या नियोजनाची आज बैठक होती आणि त्या बैठकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून सर्व तालुक्यातून समाज बांधव आज उपस्थित होते आणि निश्चितच येणाऱ्या जुलै
फक्त शहराची बैठक होती का अ, तालुक्याची?
सोलापूर शहर व जिल्ह्याची बैठक होती.
कोणकोणत्या?
अक्कलकोट सामील होतो, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, बार्शी, माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा हे सर्व तालुक्याच्या बैठकीला उपस्थित होते आणि त्या त्या प्रतिनिधींनी त्या तालुक्यातल्या प्रतिनिधींनी त्यांच्या त्यांच्या भावना व्यक्त केला आणि खूप मोठ्या ताकदीनं येणाऱ्या दिवसात शांतता रॅली या सोलापूर शहरातून झालेली तुम्हाला सगळ्याला दिसेल.